एक छोटासा उपाय आपल्या जीवनाला सुखी बनवेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या घरामध्ये सतत आनंदी वातावरण राहावे, भांडणे होऊ नये, कटकटी होऊ नये, वादविवाद होऊ नये, घरातले जे लोक आहेत, आपला परिवार आहे, त्यांच्या आपापसात कधीही भांडण होऊ नये, व्यवस्थित नाते टिकून राहावे, नात्यामध्ये कोणताही कठोरपणा किंवा कोणतेही विघ्न येऊ नये, आपल्या घरावर कोणत्याही संकटाचे सावटसुद्धा येऊ नये, कर्जबाजारी आपण होऊ नये, यासाठी आपल्या जीवनाला सुखी बनवण्यासाठी एक छोटासा उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तो व्हि-, तो उपाय व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या आणि नक्की हा उपाय तुम्ही करा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही तुमच्या उजव्या हातात तांदूळ घ्या, थोडेसे तांदूळ घ्या. त्या तांदूळावर थोडा कुंकू तुम्ही टाकायचा आहे, एक चिमूटभर कुंकू टाकायचा. त्यानंतर हे तांदूळ तुम्ही सूर्याला दाखवून तुमचे डोळे बंद करा, म्हणजे तो उजवा हात असा वर करा आणि तुमचे डोळे बंद करा. आणि त्यानंतर तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेस बोलायचा आहे. त्यानंतर हे तांदूळ तुम्ही एका पाण्यामध्ये टाकून घ्या, एका वाटीमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हे तांदूळ टाका आणि त्यानंतर ते पाणी तुम्ही संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे. हे तुम्ही संपूर्ण घरात नक्की शिंपडा. घरातील भांडणे बंद होतील, कर्ज कमी होईल, रोगराई आणि खराब शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती नष्ट होतील आणि संपूर्ण कुटुंबावर देवाची कृपा राहील. हा उपाय तुम्ही सात दिवस करायचा आहे आणि सात दिवसात तुम्हाला नक्की उत्तम अनुभव नक्की येतील. कंप्लीट सात दिवस करा. आजपासून केला तर सात दिवस, उद्यापासून केला तरी सात दिवस, कोणत्याही दिवसापासून सुरू करा पण सात दिवस करा. सकाळी केलं तर अतिउत्तम, कारण सकाळी सूर्य उदय होत असतो, सूर्याचे दर्शन अतिउत्तम होते, म्हणून तुम्ही नक्की हा उपाय करा. छोटासा उपाय आहे पण जीवन नक्की सुखी बनवेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.